मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला बटाटा, चिरलेला कांदा, त्यावरती अर्ध लिंबू पिळून तर पहा. हा व्हिडिओ पाहण्यासाठी कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. तर पिलरच्या मदतीने आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेते. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा टोमॅटो घालून एकदम मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट तयार करू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी कांदा आणि बटाटा बारीक चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना, तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुमच्यासंग शेअर करत असते. कोणी बॅचलर असतं किंवा कोणी नवीन स्वयंपाक शिकत असेल त्यांच्यासाठी अगदी ह्या मस्त रेसिपी आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर सगळ्या रेसिपी पाहून घ्या, तुमच्या लक्षातच येईल. अगदी घरच्या साहित्यामध्ये मी तुमच्या संग रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर इथे मी बटाटा कांदा दोन्हीसुद्धा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चिरलेला बटाटा, त्यावरती आपल्याला चिरलेला कांदा घालायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा कांदा घातल्यानंतर इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. लिंबू पिळल्याने आपल्या पदार्थाला छान अशी चव येणार आहे. अर्ध लिंबू पिळल्यानंतर त्यानंतर इथे मी 5 ते 6 मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी मी कमी तिखटाच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 5 ते 6 लसूण पाकळ्या, त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे अगदी या पद्धतीने. मिक्सरला वाटल्यानंतर इथे मी पसरट आकाराचं एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला वाटलेला बटाटा आणि कांदा काढून घ्यायचा आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर 1 चमचा इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. तुम्ही आपण ज्यावेळेस बटाटा कांदा वाटून घेतो, वाटताना जिऱ्याचा वापर केला तरी चालणार आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि परत एकदा आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बाजरीच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठसुद्धा या ठिकाणी वापरू शकता, पण थंड वातावरण असल्यामुळे या ठिकाणी मी बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे. बाजरीचं पीठ वापरत असताना आपल्याला 8 दिवसाच्या आतलं बाजरीचं पीठ वापरायचं आहे. 8 दिवस झाल्यानंतर बाजरीचं पीठ थोडंसं कडसर होतं.
त्यामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ घातल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण बटाट्याला आणि कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे मी 1 चमचा दही घातलेला आहे. दही घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ आणि काळे तीळ घालायचे. तुम्ही पांढरे तीळ वापरले फक्त तरी चालणार आहे. दही आणि तीळ घातल्यानंतर परत एकदा या ठिकाणी मी मिक्स करून घेते. तर थोडंसं घट्ट पीठ वाटतंय तर आपण परत यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा मुलांना नाश्त्यासाठी अगदी झटपट तयार करू शकता. आपण मिक्सरला कांदा बटाटा वाटून घेतलेला आहे. तुम्ही कोबी किंवा गाजरसुद्धा वाटून घेऊ शकता. मुलं जर कोणत्या भाज्या खात नसतील ना, तुम्ही त्यांना अशा पद्धतीने खाऊ घाला. तुमच्या मुलांना जी भाजी आवडत नाही ती मिक्सरला बारीक करून अशा पद्धतीने त्यांना खाऊ घालायची. त्यांना समजणार सुद्धा नाही की नक्की आपण काय खातोय ते. तर पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅन गरम केला की त्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि बाजरीचं पीठ आपलं तयार केलेले तव्यावरती 2 चमचे घालायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी छान याचा डोसा तयार करून घेतलेला आहे. डोसा तयार केला की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटांसाठी आणि एक बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. या ठिकाणी मी तेल वापरलेलं आहे. परत वरती थोडंसं तेल घातलं की आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक बाजू 2 ते 3 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे. तर एक बाजू भाजल्यानंतर झाकण काढून पाहूया. तर आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता करायला सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आहेत, खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. मुलांच्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही त्यांना अगदी झटपट बनवून देऊ शकता. तर पलटी केल्यानंतर आपण दुसरी साईडसुद्धा छान अगदी भाजून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेतलेलं आहे. तर तेलसुद्धा ह्या रेसिपीसाठी कमी लागतं, अगदी कमी तेलात तयार होते. घरात जर वयस्कर लोक असतील ना तर त्यांच्यासाठी अगदी बेस्ट रेसिपी आहे, त्यामुळे त्यांना या पद्धतीने नक्कीच खाऊ घाला. इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा डोसा करून दाखवते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं, त्यामुळे थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर डोसा तव्यावरती पांगवल्यानंतर त्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपल्याला एक साईड भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजल्यानंतर मी पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेते. तुम्ही पाहू शकता तव्यावर अगदी चिटकलेला सुद्धा नाहीये, छान अगदी तव्यावरती सुद्धा मस्त आपले डोसे निघत आहे.
रोज रोज नाश्त्यामध्ये पोहे आणि उपमा खाऊन कंटाळले असेल ना, तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच बनवा याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर दुसरासुद्धा डोसा छान दोन्ही साईडने मी भाजून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने ती बाकीचे सुद्धा डोसे करून घेते. अगदी एक वाटीच्या पिठामध्ये 6 ते 7 डोसे या ठिकाणी माझे तयार झालेले आहेत. आपल्या चॅनलवर खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मी थालपीठाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील ना तर एकदा नक्कीच जाऊन पहा. तिसरासुद्धा डोसा मी तव्यावरती पसरून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल ठेवून झाकण ठेवून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त आपले डोसे तयार झालेले आहे. कुणाला समजणारसुद्धा नाही की आपण बाजरीच्या पिठापासून डोसे तयार केलेले आहेत. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. मऊ लुसलुशीत आपले हे बाजरीचे डोसे तयार झालेले आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल ना तर व्हिडिओला शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.